नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वांबोरी मार्केटचे आजचे म्हणजे 30/5/2024चे कांदा बाजारभाव. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. तर चला सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. शेतकरी मित्रांनो, आज 30/5/2024 रोजी वांबोरी मार्केटमध्ये 8314 कांदा गोणीची आवक झाली होती. तर आता पाहूयात क्वालिटीनुसार कांदा बाजारभाव. नंबर 1 क्वालिटीच्या कांद्याला 2105 ते 2800 रुपये बाजारभाव मिळाला आहे. नंबर 2 क्वालिटीच्या कांद्याला 1405 ते 2100 रुपये बाजारभाव मिळाला आहे. नंबर 3 क्वालिटीच्या कांद्याला 200 ते 1400 रुपये बाजारभाव मिळाला आहे आणि गुलटी कांद्याला 1300 ते 1800 रुपये कांदा बाजारभाव मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.